गाव पुढारी न्यूज मराठी, मनामनांशी डिजिटल नाते, आपल्या चांगल्या भविष्याचा साथीदार.
शिवरत्न शिवाजी महाराज यांचा, शिवा काशीद यांचा.
आपल्या समाजाच्या बाबतीत अनेक लोकांनी सांगितलं, महाराज साहेबांनी सांगितलं, बंटीदादांनी सांगितलं, अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही स्वतःचं कमी आणि लोकांना जास्त करतो. लोकांसाठी सेवा देणारा समाज आहे. त्याच्यामुळे आपला सभागृह जरी असलं तरी आज जसं सभागृह आपल्याला अडचणीत एक उपकार झालं किंवा कामा पडलं, तसं आपलं सभागृहही अनेक लोकांना उपकार पडेल, त्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. ते फक्त समाजाच्याच लोकांच्या कामात येईल असं नसून ते इतर समाजाच्या लोकांच्या कामात येईल. आपलं काम असेल तर आपण वापरू, इतर समाजाचे लोक असेल त्यांनाही आपण मोठ्या आनंदाने देऊ. अशा पद्धतीने सभागृह देण्याचा आपण प्रयत्न करतोय. नामदार एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून खूप सुंदर काम महाराष्ट्र राज्यात होतोय. तुम्ही बघितलं असेल, आजही आपला नाभिक बांधव त्याच दृष्टीने म्हणजे वर्षानु त्यांना कुठे अडचणी येत आहे तर त्या लोकांनाही मदत करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने मोठे मोठे निर्णय घेतले आहेत. तुम्ही बघितलं असेल की मधल्या काळामध्ये आपल्या महिला भगिनींच्या माध्यमातून म्हणजे विद्यार्थिनींसाठी उच्च शिक्षण शंभर टक्के मोफत केलेलं आहे. अनेकांना वाटतं की माझी मुलीने एम बी ए केलं पाहिजे, बी एम एस केलं पाहिजे, एम बी बी नाही. ही खूप मोठी उपलब्धी आहे, ही आपल्या लक्षात येत नाही. आपल्या माया माता भगिनींच्या लक्षात फक्त आपल्या लाडली बहीण येते, ते लाडली बहिणी खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना देऊन माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आपल्या घराचा थोडाफार का होईना तो हातभार लावण्याचा प्रयत्न केला, भार कमी करण्याचा प्रयत्न लाडली बहिणीच्या माध्यमातून केला आहे.
बसून घ्या, सर्व बसून घ्या. सर्व समाज बांधवांनी खाली बसून घ्यायचे करावे.